श्रोते हो, मी माझ्या एका चारोळीमध्ये लिहिलंय की ती माझ्यासाठी साऱ्या जगासोबत भांडते, ती माझ्यासाठी साऱ्या जगासोबत भांडते, मनातला सारा भाव बिनदिक्तपणे हितगुजासोबत मांडते, मनातला सारा भाव बिनदिक्तपणे हितगुजासोबत मांडते, हितगुजासोबत मांडते. तर ही माझी एक चारोळी होती श्रोते हो. आणि मी माझ्या दुसऱ्या एका कवितेमध्ये लिहिलंय की उन्हे सरून सावली ही पांगते दूरवर, उन्हे सरून सावली ही पांगते दूरवर, झपझप पावले वळतात उंबरठ्याकडे. उन्हे सरून सावली ही पांगते दूरवर, झपझप पावले वळतात उंबरठ्याकडे. केवडी ही ओढ नि आतुरलेले हळवे मन, केवडी ही ओढ अन आतुरलेले हळवे मन, तरी शब्दांना पडत राहते नित्य उगा कोडे, तरी शब्दांना पडत राहते नित्य उगा कोडे. गुलाबी क्षणांच्या प्रतीक्षेत रोज कोळंबते गर्द काळोखी ही रात्र, गुलाबी क्षणांच्या प्रतीक्षेत रोज कोळंबते गर्द काळोखी ही रात्र. सरसर सरसर निष्ठून जाते वेळ, सरसर सरसर निष्ठून जाते वेळ, मौनातील हितगुज होतात निमित्त मात्र, मौनातील हितगुज होतात निमित्त मात्र, मौनातील हितगुज होतात फक्त निमित्त मात्र, फक्त निमित्त मात्र. तर ही माझी कविता होती श्रोते हो. आणि याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका कवितेकडे वळूया, ज्यामध्ये सौ वर्षा श्रीकांत गंपावार मॅडम यांनी वर्षाश्री या नावाने मॅडम लिहितात, नागपूर येथून लिहिलं आहे. नागपूर येथून सौ वर्षा श्रीकांत गंपावार मॅडम लिहित आहेत वर्षाश्री या नावाने. आपली भेट म्हणजे एक नवे हितगुज, आपली भेट म्हणजे एक नवे हितगुज, तुझ्या माझ्या मनातली आवडीची कुजबूज. वाह, तुझ्या माझ्या मनातली आवडीची कुजबूज, मोठे झाल्यावर याच आठवणी सोबत जन्मभराची, मोठे झाल्यावर याच आठवणी सोबत जन्मभराची, आपल्या नातवांना सांगू गोष्ट आपल्या प्रेमाची, आपल्या नातवांना सांगू गोष्ट आपल्या प्रेमाची, गोष्ट आपल्या प्रेमाची. वाह वाह, खरंच की प्रेम जे निस्सीम असतं, प्रेम जो अडीच अक्षरी शब्द असतो, प्रेम म्हणजे त्याग, प्रेम म्हणजे समर्पण, प्रेम म्हणजे निस्वार्थीपणा, प्रेम जो कुणाच्या तरी हळव्या मनावर फुंकर घालत असतो, जो कुणाच्या तरी दुःखावर फुंकर घालत असते, ते म्हणजे प्रेम असते, नाही का? आणि जेव्हा जेव्हा आपली भेट होईल ते एक नवीन हितगुज असेल आणि दोघांच्या मनामध्ये जी कुजबूज आहे ती कुजबूज हितगुजाच्या माध्यमातून सामोरे येईल.
थोडं तू बोलावं, थोडं मी बोलावं आणि दोघांमधलं जे हितगुज आहे त्यामुळं नातं दृढ व्हावं. ते नातं एवढं दृढ व्हावं की त्या नात्याचा आपल्याला अभिमान असावा, त्या प्रेमाचा आपल्याला अभिमान असावा आणि आपलं प्रेम आणि आपलं नातं हे आपण आपल्या नातवांना आपल्या प्रेमाची गोष्ट सांगूया. असं अप्रतिम असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं. श्रोते, पुढच्या एका कवितेकडे वळूया, ज्यामध्ये सौ राजश्री सुहास जाधव मॅडम यांनी लिहिले पुणे येथून. सौ राजश्री सुहास जाधव मॅडम लिहित आहेत पुणे येथून, माझी सखी या शीर्षकाखाली हितगुज शब्दाच्या अनुषंगानं की असावी एक सखी जिला पाहते मी स्वप्नात, असावी एक सखी जिला पाहते मी स्वप्नात, जिच्या असण्याने भरलाय आनंद द्विगुणित माझ्या मनात. वाह! असावी एक सखी जिला पाहते मी स्वप्नात, जिच्या असण्याने भरलाय आनंद द्विगुणित माझ्या मनात. येऊनी रोज स्वप्नात माझ्या करील ती जरा हितगुज, येऊनी रोज स्वप्नात माझ्या करील ती जरा हितगुज, मनातलं माझ्या सारं, मनातलं माझ्या सारं करील हलकं मी गुज, मनातलं माझ्या सारं करील हलकं मी गुज, हलकं मी गुज. तर एक सखी जिची कल्पना केली, एक सखी जिनं स्वप्नात यावं, एक सखी जी आल्यानंतर माझा आनंद द्विगुणित होईल आणि ती रोज माझ्या स्वप्नामध्ये येऊन माझ्याशी हितगुज करेल. माझ्या मनामध्ये जे आहे, जे बोलता येत नाही, जे अव्यक्त आहे, जे अबोल आहे, ते मी त्या सखीशी माझ्या मनातलं गुज सांगेन आणि माझं मन हलकं करेन. खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन या अप्रतिम अशा रचनेमध्ये होतं श्रोते हो. आणि पुढच्या एका कवितेमध्ये सुलभा सत्तुरवार मॅडम लिहित आहेत पुणे येथून. सुलभा सत्तुरवार मॅडम यांनी पुणे येथून लिहिलं आहे की हितगुज मनामनाचे स्नेहबंध असे नात्याचे, हितगुज मनामनाचे स्नेहबंध असे नात्याचे, समजणे नी समजावणे. वाह! समजणे नी समजावणे सूत्र यशस्वी जीवनाचे. मॅडम पुढं असं लिहित आहेत की हितगुज नात्यातील दौबिंदू जणू हासरे. क्या बात आहे. हा हितगुज नात्यातील दौबिंदू जणू हासरे, कोवळ्या रविकिरणांनी चमकणारे सुंदर तारे, कोवळ्या रविकिरणांनी चमकणारे सुंदर तारे, चमकणारे सुंदर तारे. अप्रतिम, अप्रतिम. आणि खरंच की हितगुज मनामनाचे म्हणजे नात्यांचा स्नेहबंध असतो. समजणे आणि समजावणे या दोन गोष्टी जीवनामध्ये खूप महत्त्वाच्या असतात.
कधी समजवावं लागतं, कधी समजून घ्यावं लागतं आणि तेच यशस्वी जीवनाचं सूत्र आहे, असा सुंदर मोलाचा संदेश देऊन मॅडमनी पुढं असं लिहिलेलं आहे की हितगुज म्हणजे नात्यातलं जणू हासरं दवबिंदू आहे. आणि खरं आहे की जेव्हा दवबिंदूला आपण पाहतो तेव्हा आपल्या चेहऱ्यावर हास्याची हलकेच अशी लकेर फुलते, कारण तो लोभसच तेवढा असतो. तर त्या हितगुजाला दवबिंदूची उपमा देऊन मॅडमनी अप्रतिम शब्दांकन करताना जसं दवबिंदूला पाहिल्यानंतर आपल्या मनावरचं ओझं हलकं होतं, आपल्या चेहऱ्यावर हास्य येतं, त्याप्रमाणेच हितगुज केल्यानंतर सुद्धा एक हासऱ्या दवबिंदू सम आपल्याला वाटतं. आणि हितगुज म्हणजे नात्यातील दवबिंदू आहे, तो हसरा दवबिंदू आहे असं शब्दांकन करून कोवळ्या रविकिरणांनी चमकणारा तो सुंदर एक असा तारा आहे असं शब्दांकन केलेलं आहे. खूप अप्रतिम सुंदर असा संदेश देणारी आणि हितगुजाचं महत्त्व सांगणारी मॅडमची ही अप्रतिम अशी रचना होती. आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ चित्रा सुधाकर काळे गोतमारे मॅडम लिहित आहेत, मुक्काम मोहम्मदपूर, जिल्हा यवतमाळ येथून. सौ चित्रा सुधाकर काळे गोतमारे मॅडम यांनी मुक्काम मोहम्मदपूर, जिल्हा यवतमाळ येथून लिहिलंय की झाला असेल अबोला सोडवू हितगुज करून, झाला असेल अबोला सोडवू हितगुज करून, चंद्र हसतो आपणास आकाशी चांदण्या पाहून. वाह, चंद्र हसतो आपणास आकाशी चांदण्या पाहून, सोड आता नाराजगी राहिले आयुष्य थोडे, सोड आता नाराजगी राहिले आयुष्य थोडे, सांगू कोणाला मनातले, सांगू कोणाला मनातले, सोडव जीवनाचे कोडे, सोडव जीवनाचे कोडे, सोडव जीवनाचे कोडे. आणि खरं आहे की हितगुज जे जीवनामध्ये किती महत्त्वाचं असतं, हितगुज जे करणं का आवश्यक असतं, याबद्दलचे अप्रतिम सुंदर असे भाव या रचनेमध्ये होते श्रोते हो, की नात्यामध्ये दुरावा येतो, शब्दांना शब्द भिडतात, मनं दुखावतात, काळजावर घाव होतात आणि नाती तुटतात, आबोला होतो. परंतु जर दोघापैकी एक जणांनी पाऊल पुढे टाकलं तर तो आबोलासुद्धा तुटू शकतो. म्हणून मॅडम लिहित आहेत की आबोला जरी झाला असेल तरी आपण हितगुज करून सोडवूया. आणि जे आपलं हितगुज होत होतं जेव्हा आणि तेव्हा त्या चंद्रसाक्षीनं, त्या चांदण्यांच्या साक्षीनं आपण एकमेकांशी सुखद संवाद करायचो, आपण मनं मोकळी करायचो, आपण प्रेमाच्या गोष्टी करायचो. आज आबोला पाहून चंद्र आणि चांदण्या, चंद्र हसत आहे, चांदण्यांना पाहून. आणि जसं मॅडमनी म्हटलंय की आयुष्य थोडं राहिलंय, खूप थोडं राहिलंय, क्षणांमध्ये ते जगलं पाहिजे. रोजचा दिवस शेवटचा म्हणून आयुष्य जगलं पाहिजे, तरच जीवनाचा आनंद घेता येतो. भूतकाळाची चिंता आणि भविष्यकाळाबद्दलचे विचार हे माणसाचा वर्तमान खराब करतात. म्हणून वर्तमानात जगता आलं पाहिजे. मरणाची भीती सोडून बिनधास्तपणे जगता आलं पाहिजे. या आयुष्याचा आनंद घेता आला पाहिजे, कारण माणसाच्या देहाचा भरोसा नाही. जसं मॅडम म्हणतायत की आयुष्य हे थोडं आहे, ते मोजलं तर खूप थोडं आहे, माहीत पण नाही किती आहे. मग का कुढायचं, का रडायचं, का समस्या उघडायच्या? जे आहे त्याचा आनंद घेऊया, जे नाही त्याचं दुःख करणं सोडूया, नाही का? म्हणून मॅडमनी लिहिलंय की सोड आता नाराजगी, आयुष्य राहिलंय थोडं, सांगू नको कोणाला मनातले, सांगू कोणाला मनातले. म्हणजे काही खास व्यक्ती असतात, आपल्या मनातल्या दुःख, वेदना, सुख सगळं आपण एकाच व्यक्तीला सांगत असतो आणि तीच व्यक्ती जेव्हा अबोला धरते तेव्हा असं वाटतं की जीवन हे एक कोडं बनलं आहे आणि ते कोडं कसं सोडवायचं जे त्या व्यक्तीशिवाय सुटू शकत नाही. म्हणून सांगू कोणाला मनातले, सोडव जीवनाचे कोडे. आणि जेव्हा हितगुज होतं तेव्हा जीवनाचं कोडं हे अलगद सुटून जातं, नाही का श्रोते हो? खूप अप्रतिम सुंदर आणि भावस्पर्शी भाव मांडणारी ही मॅडमची रचना होती. पुढच्या एका रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये सौ योगिता राजेश मापारी मॅडम लिहित आहेत तामजाई नगर सातारा येथून. सौ योगिता राजेश मापारी मॅडम यांनी तामजाई नगर सातारा येथून लिहिलंय की सांग सखी तुझ्या हृदयीचे हितगुज माझ्या कानी, सांग सखे तुझ्या हृदयीचे हितगुज माझ्या कानी, अन घे श्वास मोकळा. क्या बात आहे. अन घे श्वास मोकळा, नको उदासी तुझ्या मनी. सांग सखी तुझ्या हृदयीचे हितगुज माझ्या कानी, अन घे श्वास मोकळा, नको उदासी तुझ्या मनी. मॅडमनी पुढं असं लिहिलंय की एकटी नाहीस तू आता, एकटी नाहीस तू आता, पूस ती अनमोल आसवे. वाह, एकटी नाहीस तू आता, पूस ती अनमोल आसवे, सुखदुःखांच्या प्रत्येक क्षणी, सुखदुःखांच्या प्रत्येक क्षणी, आहे ग मी तुझ्या सवे, आहे ग मी तुझ्या सवे. वाह वाह, खरंच की सखी जी आपली जीवलग असते, सखी जिला आपण मनातलं सगळं सांगू शकतो, सखी जी आपल्यासाठी आधार असते, सखी जी आपण खूप साऱ्या ताणतणावामध्ये असतो तेव्हा ती मदतीला धावून येते. तर त्या सखीला आधार देणारी, त्या सखीला तू मन मोकळं कर, मी तुझ्या सोबत आहे असा संदेश देणारी, असं सांगणारी ही अप्रतिम अशी रचना होती. कारण तू तुझ्या हृदयातलं जे गूज आहे, हितगुज, तुझ्या हृदयातले जे भाव आहेत ते माझ्याशी हितगुज करून माझ्या कानी सांग.
तू मोकळा श्वास घे, तू मोकळी हो, पण उदास राहू नको, कारण तू एकटी नाही, तू रडू नको. तुझ्यासोबत सुखदुःखाच्या प्रत्येक क्षणामध्ये मी आहे. असा धीर आधार देणारी सखी किंवा सखा जेव्हा मिळतो तेव्हा निश्चितपणे त्या व्यक्तीचं जीवन सुंदर बनून जातं, नाही का? आणि सध्या आपण पाहतोय की खूप साऱ्या नकारात्मक गोष्टी या घडत आहेत. लोक आपलं आयुष्य संपवत आहेत, लोक आपलं जीवन व्यसनांच्या अधीन जाऊन उद्ध्वस्त करून घेत आहेत. याला कारण एक आहे, संवादाचा अभाव. कुटुंबामध्ये संवादच होत नाही, एकमेकांची एकमेकांना भेट होत नाही. लोक मित्रांच्या गराड्यातून हरवलेत, लोक मोबाईलमध्ये हरवलेत, लोक सोशल मीडियावर हरवलेत, लोक लाईक्स कॉमेंट्सच्या मागे लागले आणि त्यामुळं माणूस माणसापासून दुरावतो. हितगुज कमी झाले. तुझं काय चाललंय, माझं काय चाललंय, तू कसा आहेस, मी कसा आहे, हे सांगणं आणि विचारणं बंद झालं. जर का आपण एखाद्याला फोन केला तर समोरची व्यक्ती विचारते, बोला काय काम आहे. म्हणजे आज आपण या समाजकारणामध्ये किंवा आज आपण एका अशा मानसिकतेमध्ये आलेलो आहोत सर्वजण की कुणी आपल्याला जर का फोन केला तर आपल्याला असं वाटतं की त्या व्यक्तीने कामासाठीच फोन केला आणि त्यानं तसं वाटून घेणं तरी गैर काय आहे, त्यानं तसं वाटून घेणं तरी गैर काय आहे, असं मी रिपीट केलं. त्याचं कारण असं आहे की आपण कुणाला कामाशिवाय फोनच करत नाही, आपण बिनकामाचे कुणाला फोन करत नाही, आपण कोणाची विचारपूस करत नाही, आपण तू कसा आहेस म्हणून विचारत नाही. आपण जेव्हा जेव्हा फोन करतो ते स्वतःच्या कामासाठी करतो, दोन शब्द इकडचे तिकडचे बोलतो, मुद्द्यावर येतो आणि आपलं काम सांगतो. समोरच्या व्यक्तीनं आपल्याला त्या अनुषंगानं बोलावं अशी आपण अपेक्षा करतो. म्हणजेच दोन व्यक्तीमध्ये बिनकामाचे संवाद, खेळीमेळीचे संवाद, आस्थेचे, आपुलकीचे, प्रेमाचे, विश्वासाचे, एकमेकांच्या सुखदुःखांना शेअर करणारे संवादच हरवून गेले. फक्त कामासाठी फोन, फक्त कामासाठी संवाद, हे असं आयुष्य आणि हे असं जीवन प्रत्येकाचं चाललंय. चला एक सुरुवात आपण करूया. जुने मित्र, जुन्या मैत्रिणी, जुने नातेवाईक, शेजारी, ऑफिसचे लोक, या सर्वांना शांत निवांत असलो, थोडासा वेळ असला तर उगाचच कॉल करूया आणि समोरचा पुन्हा विचारेल, बोला आपलं काय काम आहे, आणि सांगा त्यांना की काम काहीच नाही, तुम्ही कसे आहात हे विचारायला फोन केला. आणि बघा त्यांची काय प्रतिक्रिया येते. ते खुश होऊन जातील, त्यांना आश्चर्याचा धक्का बसेल की कोणीतरी आपली विचारपूस करते. आणि ही चेन, ही साखळी जेव्हा फिरत जाईल, जेव्हा हे प्रत्येकजण करत जाईल, तेव्हा एकमेकांना आधार होईल.
तुमचा एक कॉल त्या व्यक्तीच्या जीवनावर किती मोठा परिणाम करेल हे तुम्ही कल्पनासुद्धा करू शकत नाही. ती व्यक्ती अविचाराने वागत असेल, ती व्यक्ती अविचाराने काहीतरी निर्णय घेण्याच्या परिस्थितीत असेल आणि तेव्हा जर का तुमचा कॉल त्याला जाईल आणि तुम्ही विचाराल कसे आहात, इकडच्या तिकडच्या गप्पा होतील, गप्पांमधून ते जर त्यांचा प्रॉब्लेम सांगतील आणि तुम्ही बोलता बोलता त्यांच्या प्रॉब्लेमना छोटं करून टाकाल, तुम्ही त्यांना सोल्युशन द्याल, तर तुम्ही एक जीव वाचवाल. तुम्ही एका व्यक्तीचं जीवन जे आहे ते समृद्ध कराल, एका व्यक्तीला यशस्वी कराल, नकारात्मकतेकडून सकारात्मकतेच्या प्रवासाकडं त्या व्यक्तीची दिशा बदलून टाकाल. हे तुमच्या कॉलचं महत्त्व आहे. चला तर मग सुरुवात करूया. आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकत आहात आणि तुम्ही माझ्यासोबत आहात म्हणजेच RJ कैलाससोबत. हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये, ज्या शोने 5 वर्षाचा टप्पा पूर्ण केलेला आहे आणि आपण 6व्या वर्षामध्ये आहोत, मार्च महिन्याच्या तिसऱ्या रविवारपासून. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, ऐकत राहा रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM.